कोणत्याही प्राणीमात्राचा जन्म होतो तर त्याचा मृत्यूही होणारच आहे. मृत्यू अटळ आहे, तो कोणीही टाळू शकत नाही. कोणाचा लवकर तर कोणाचा उशिरा, परंतु मृत्यू तर होणारच आहे. हे जरी सत्य असले तरीही सर्वांनाच मृत्यूची भीती वाटते. मृत्यूपासून सर्वजण दूर पळतात, परंतु कधी ना कधी आपल्या प्रत्येकाला मृत्यूचा सामना करावाच लागतो. परंतु मनुष्याचा मृत्यू कसा होतो आणि मृत्यू होताना शरीरातील आत्मा कशा प्रकारे बाहेर पडतो ते आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. ज्यावेळी शरीर आत्म्याचा त्याग करते त्यापूर्वीच शरीराला सूचना मिळून जाते आणि शरीरही त्यासाठी तयार होते. मनुष्याचे मन अशा वेळी आपल्या जीवनातील सर्व घडामोडी आठवते. त्याचे मन जीवनचक्रात गुंतलेले असते आणि येथे आत्मा शरीरातून बाहेर पडत असतो. सर्वात प्रथम मनुष्याच्या शरीरातून पंचप्राणांपैकी धनंजय प्राण बाहेर पडतो आणि आत्म्यासाठी सूक्ष्म शरीराची निर्मिती करतो, जे शरीर सोडल्यानंतर आत्म्याचे वाहन असते. त्याचा आत्मा शरीराचा त्याग करून याच सूक्ष्म शरीरात प्रवेश करते. हळूहळू मनुष्याचे इतर प्राणही त्याच्या शरीरातून बाहेर पडू लागतात. त्यामुळे शरीराला अस्वस्थ वाटू लागते, बेचैनी वाटू लागते, भीती वाटू लागते. शरीर जणू काही फाटत आहे असे वाटते. रक्ताची गती हळू होते, श्वासोश्वास बंद पडू लागतो, चेतना लुप्त होऊ लागते, शुद्ध हरपते, बुद्धी काम करणे बंद करते. आपण आता या जगातून दुसऱ्या जगात जाणार आहोत याची अनुभूती येऊ लागते आणि मनुष्य बेशुद्ध होऊन एका झटक्यात कोणत्याही उघड्या इंद्रियातून आत्मा बाहेर पडतो. लगेचच चेहरा विकृत होऊन जातो आणि हेच आत्म्याने शरीर सोडल्याचे मुख्य चिन्ह आहे. एकदा का शरीरातून आत्मा निघून गेला की मनुष्याचे अचेतन निर्जीव शरीर फक्त मागे शिल्लक राहते. मृत्यू होण्यापूर्वी घराच्या आसपास कुत्रे आणि मांजरी रडण्याचे आवाज येतात, कारण कुत्रे व मांजरीचे डोळे सूक्ष्माती सूक्ष्म पाहू शकतात. ज्यावेळी शरीर आत्मा सोडण्यास तयार होते त्यावेळी त्या व्यक्तीचे नातेवाईक जे काही मृतात्मे आहेत ते त्याला घ्यायला आधीच आलेले असतात. त्यांनाच पाहून कुत्रे व मांजरी जोरजोरात रडतात. आत्मा शरीरातील ज्या भागातून बाहेर पडतो त्या भागाला उघडून किंवा तोडून बाहेर पडतो. जे व्यक्ती खूप पापी आहेत त्यांच्या मूत्रमार्गातून किंवा मलमार्गातून आत्मा बाहेर पडतो.
जे व्यक्ती पापीही आहेत परंतु ज्यांनी पुण्यही केलेले आहे त्यांचा आत्मा मुखातून बाहेर पडतो. जे पाप कमी पण पुण्य जास्त करतात त्यांचा आत्मा डोळ्यातून बाहेर पडतो. आणि जे पूर्ण धर्मनिष्ठ, पुण्यात्मा आणि योगी आहेत त्यांचा आत्मा ब्रह्मरंध्रातून बाहेर पडतो. त्यापूर्वीच शरीराबाहेर एका सूक्ष्म शरीराची निर्मिती झालेली असते. परंतु जे या मोहमायेपासून मुक्त आहेत, जे योगी आहेत त्यांच्यासाठीच लगेचच या सूक्ष्म शरीराची निर्मिती होते. जे विद्वान, पंडित, हुशार आहेत परंतु मोहमायेत गुरफटलेले आहेत त्यांच्यासाठी सूक्ष्म शरीर निर्माण होण्यासाठी 10 दिवस लागतात. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात 10व्या दिवशी दशक्रिया विधी केला जातो. म्हणजे 10 दिवसांपर्यंत ते संपूर्ण सूक्ष्म शरीर निर्माण होऊन त्या आत्म्याला निवासस्थान मिळावे. परंतु जर काही कारणास्तव 10 दिवसांपर्यंतही सूक्ष्म शरीराची निर्मिती झाली नाही तर आत्मा प्रेत योनीतच भटकत राहतो. आत्मा ज्यावेळी शरीर सोडतो तेव्हा व्यक्तीला प्रचंड तहान लागते. शरीरातून प्राण बाहेर पडताना कंठ कोरडा पडू लागतो, हृदय कोरडे ठाक होते, बेंबीत आग होऊ लागते, परंतु बोलता येत नसल्याने पाणी पिता येत नाही आणि अशा स्थितीतच आत्मा शरीराचा त्याग करतो. तहान तशीच राहते. म्हणूनच मनुष्याच्या शेवटच्या क्षणी त्याच्या तोंडात गंगेचे पाणी टाकले जाते. जर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचा दहाव्याचा विधी केला गेला नाही तर त्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळत नाही आणि तो प्रेत योनीतच भटकत राहतो आणि त्यातून बाहेर पडणे खूप कठीण होऊन जाते. म्हणूनच कोणाचाही मृत्यू झाला तर त्या क्षणापासून ते 13 दिवसांपर्यंत सतत भगवंतांच्या नामाचा जप करीत राहावे. मोठ्या आवाजात भगवंतांचे नामस्मरण करावे, म्हणजे आत्मा प्रेत योनीत जाणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेवटच्या क्षणी आत्मा शरीरातून बाहेर पडतो आणि अनंतात विलीन होतो. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.